नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, बुधवारपासून पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नुकसान भरपाईची रक्कम, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. तर मित्रांनो, आता नक्कीच या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे की आता बुधवारपासून म्हणजेच उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये या पूरग्रस्त नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत आणि हे रक्कम किती जमा होणार होणार आहे, कोणकोण कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात भीमा आणि सीना नद्यांना आलेल्या पुरामुळे मोठे नुकसान झाले असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. अनेक गावांमध्ये घराघरांमध्ये पाणी शिरले आहे. अनेकांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. या पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने बाधित कुटुंबांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला असून लवकर पूरग्रस्त भागातील कुटुंबांना मदत देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रविवारी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे की ज्या पूरग्रस्तांच्या घरात पाणी शिरले आहे आणि जे बाधित कुटुंबांच्या यादीत आहेत त्यांच्या बँक खात्यांमध्ये बुधवार एक ऑक्टोबरपासून प्रत्येकी दहा हजार रुपये मदत रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. सध्या बाधित कुटुंबांचे पंचनामे सुरू असून पंचनाम्यानुसार पैसे खात्यात जमा होतील असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी माहिती दिली की शासनाच्या आदेशानुसार पूरग्रस्तांना तातडीची मदत म्हणून दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू यांचे वाटपही सुरू आहे. यासोबतच घरांचे नुकसान झालेल्यांना रोख मदतही दिली जाणार आहे. दरम्यान पुरामुळे जिल्ह्यातील सहा तालुक्यांमधील अठ्ठ्याऐंशी गावे बाधित झाली असून यात माढा बावीस, करमाळा अकरा, मोहोळ एकवीस, अक्कलकोट दहा, उत्तर सोलापूर नऊ आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील पंधरा गावांचा समावेश आहे.